नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाचे वडे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी उकडलेली बटाटे घेतलेली आहेत, जिरं, कढीपत्ता, आपल्या भगरीचं पीठ म्हणजेच वरीचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जर तुम्हाला उपवासाला अद्रक चालत असेल तर अद्रक आणि मिरचीचा क्रश घेतलेला आहे, नाहीतर तुम्ही अद्रक स्किपसुद्धा करू शकता, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना मी आपले बटाटे आहेत ना हे सोलून स्मॅश करून घेणार आहे. आता इथे आहे ना बटाट्यांची सालं काढून घ्यायची आहेत. आणि बटाटे आहेत ना आपले स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी आपले बटाटे पूर्ण स्मॅश करून घेतलेले आहेत. आता मी ह्याला फोडणी देणार आहे. आता इथे फोडणी तयार करायची आहे. मी इथे एक पळी तेल टाकणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे जिरं. जिरं आहे ना आपलं चांगलं तडतडून घ्यायचं आहे. कढीपत्ता, गॅस थोडा कमी ठेवायचा आहे. आणि इथे आपण अद्रक आणि मिरचीचा क्रश घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. एक ते दोन मिनिटं चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे क्रश. तर ह्यामध्ये जो आपला बटाट्याचा किस होता तो मी टाकणार आहे. आणि दोन मिनिटं परतून घेणार आहे.
एक दोन मिनिटानंतर आपलं बटाट्याचं सारण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर. मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी आपलं बटाट्याचं सारण करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचे आपण वडे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेतलेले आहेत. आता वड वड्याच्या वरती जे आवरण तयार करायचं आहे त्यासाठी मी पीठ कालवून घेणार आहे. इथे मी वरीचं तांदळाचं पीठ घेणार आहे, थोडंसं मीठ आणि इथे हळूहळू पाणी टाकायचं आहे आणि पीठ जास्त पातळ नाही, घट्ट असं, म्हणजे जास्त घट्ट सुद्धा नको, मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मल वड्याला करतो तसं. थोडंसं पाणी ॲड करते. याच्यामध्ये जर तुम्हाला मिरची पावडर हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा, आता आपण वडा याच्यात डीप करून डीप फ्राय करून करणार आहोत. तेल इथे चांगलं गरम झालेलं आहे. तर वडा आहे ना आपला डीप करून याच्यात चम्मचने सोडायचा आहे. गॅस थोडी स्लो ठेवायची आहे. आणि आपले वडे आहेत ना चांगले तळून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटानंतर आपले वडे पलटून घ्यायचे आहे आणि चांगले तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व सर्व वडे आपले इथे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपला उपवासाचा बटाटा वडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.